आषाढी एकादशीचा दिवस. मी आणि माझे मित्र निघालो होतो पंढरपूरच्या दिशेने. सोलापूरहून पंढरपूरचा प्रवास करताना मनात एकच उत्सुकता, विठोबाचं दर्शन आणि त्या दिव्य वारीचा अनुभव. आणि पुढचा प्रवास चालत सुरू झाला. हातात झेंडे, गळ्यात टाळ, मृदुंगाच्या आवाजात चालणारी ती पावलं थकलेली नव्हती, उत्साहानं भरलेली होती. चंद्रभागेच्या काठावर अंघोळ करणारे भक्त, ते पवित्र पाणी आणि नजरेतली भक्ती, सगळं वातावरण प्रेमानं आणि श्रद्धेनं उथंबलेलं. आम्ही पुलावरून मंदिराच्या वाटेनं चाललो. प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर एकच आस, विठ्ठलाच्या दर्शनाची. त्या गावाच्या प्रत्येक गल्लीतून, प्रत्येक वळणावरून एक वेगळीच अनुभूती मिळत होती. कुठे टाळ मृदुंग, कुठे हरिपाठ, कुठे सामूहिक गाणी, तर कुठे नयनात अश्रू. जसं जसं मंदिर जवळ येत गेलं तसं तसं जुन्या वाड्यांचे दरवाजे, पारंपरिक गल्लीबोळ भूतकाळात घेऊन जात होते. आणि मग अचानक समोर आलं तो पंढरपूरच्या मंदिराचा विस्तीर्ण परिसर आणि त्या परिसरातून उठून दिसणारा मंदिराचा भव्य कळस, ज्याच्या समोर विठोबाच्या दर्शनासाठी जमलेला भक्तांचा जनसागर, ते श्रद्धेनं भरलेले डोळे, Vitthal Vitthal म्हणत वर करणारे हात आणि अंगावर शहारे आणणारी ती हाक, काय वर्णावं. तो क्षण म्हणजे जणू स्वर्ग. पुढं चालताना दिसली छोटी दुकानं. दुकानात ठेवलेल्या विठोबाच्या मूर्ती, लहान मोठ्या, रंगीबेरंगी, कधी टाकलेले टाळ, कधी पूजा साहित्य, सगळं त्या भक्तिमयतेनं भारलेलं. गाव फिरताना दिसल्या जुन्या कमानी, एक मोठं वडाचं झाड, त्याच्या लटकलेल्या पारंब्या, त्या झाडाखाली क्षणभर बसावं असं वाटतं होतं. आणि मग एका घरासमोरून जाताना त्या घराच्या गाभाऱ्यातील विठोबाच्या सुंदर मूर्तीवर नजर गेली. क्षणभर थांबलो आणि मनात आलं, या गावात फक्त मंदिरात नाही तर प्रत्येकाच्या मनात आणि घरात विठोबा वसलेला आहे. नंतर आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. बोटीत बसून चंद्रभागा पार करताना त्या शांत पाण्यात तो अनुभव खोलवर खोल जात राहिला.
आयुष्यात एकदा तरी ही वारी अनुभवायलाच हवी. Pandurang Hari, Vitthal Vitthal Vitthal.
कस पांग फेडू, कस होऊ उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही.